नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण पावटा घालून केलेला फोडणीचा भात, तोही अगदी झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी पाव किलो पावटे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता आपण मसाले भातासाठी लागणारे तांदूळ धुवून घेऊयात. इथे मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचा तांदूळ वापरला तरी चालेल. हा मी रेग्युलर घरात वापरतो तोच तांदूळ घेतलेला आहे. आता आपण हे धुतलेले तांदूळ बाजूला ठेवूया आणि गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की सर्वात आधी आपल्याला हे पाव किलो पावटे निवडलेले आहेत ते कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व पावटे यामध्ये घालून घेतलेत. आता हे पावटे आपल्याला काय करायचे आहेत, या पावट्याला डाग पडेल इथपर्यंत आपल्याला पावटे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पावटा जर भाजून घेतला तर तो तुरट लागत नाही, त्याची चव भातामध्ये छान लागते. आता आपला पावटाही भाजून झाला आहे, तो बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये 3 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 मसाला फूल, मसाला वेलची, 2 तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, अर्धा चमचा मिरे, अर्धा चमचे शहाजिरे, थोडासा जावित्रीचा तुकडा आणि अर्धा चमचा मोहरी आणि रोज जेवणात वापरतो ते जिरे आपल्याला अर्धा चमचा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हातावरती तोडून हिरवी मिरचीही घालून घ्यायची आहे आणि उभ्या आकारामध्ये कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजायचा आहे. यासोबतच आपण थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्त्याने मसाला भात छान लागतो. आता हा कढीपत्ताही आपण कांद्यासोबत रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेऊयात. कांद्याचा छान असा रंग बदलला गेला की आता यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. आले लसणाची पेस्ट आपण यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि छान अशी भाजून घेऊयात. आता यामध्येच थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. हिरव्या कोथिंबीरीमुळे भात चवीला खूपच छान लागतो. आता आपला हा मसाला थोड्या प्रमाणात भाजला की आपल्याला एक छोटा चमचाला अर्धा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हा हिंगही आपण तेलामध्ये एकसारखा परतून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान असा भाजून झाला की आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घालून घेतलेले आहेत. जास्त बारीकही नाही चिरायची, नाहीतर ती भातामध्ये पूर्णपणे विरघळली जातात. अशा पद्धतीने चिरून घेतली तरी चालतील. आता हे टोमॅटो आपण तेलामध्ये अगदी थोडा वेळ परतून घ्यायचे. थोड्या प्रमाणात मी तमालपत्र बाजूला काढून घेतलेला आहे. आता हा मसाला छान असा भाजून झाला की यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड घालून घेतलेली आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे हवं तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल. हा भात जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर लाल तिखट घालू नका, एकच हिरवी मिरची घाला. अशा पद्धतीने बघा आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी भाजून ठेवलेले पावटे घालून घेऊयात.
या पावट्यासोबत तुम्ही आणखी प्रमाणात भाज्या ॲड केल्या तुम्हाला आवडत असतील तर तरी तेही घातल्या तरी चालतील, पण पावट्याचा भात आहे म्हटल्यावर नुसते पावटे चवीला छान लागतात भातासोबत. आता आपले हे पावटेही मसाल्यामध्ये थोडा वेळ छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये मगाशी तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते घालून घेऊयात. तांदूळ धुतल्यानंतर मी त्यातील सर्व पाणी काढून घेतलेलं होतं. आता हे तांदूळ आपण मसाल्यामध्ये थोडा वेळ असंच परतून घेऊयात. अशा पद्धतीने तांदूळ जर मसाल्यांमध्ये परतलं तर भाताला चकाकी छान येते आणि याचा रंगही खूप छान येतो. आता हा सर्व तांदूळ मसाल्यामध्ये एकसारखा करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोमट पाणी करून घालून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भात किरवजल्यागत होतो, म्हणजेच एकदम चिकटसर भात तयार होतो. आपल्याला जर भात सुटसुटीत बनवून घ्यायचा आहे तर या परतलेल्या तांदळामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं. आता मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर जेवढी आवडेल तेवढी घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा एकसारखे मिक्स करून घ्यायचं. आता याला उकळी यायची वाट पाहूया. पटकन याला उकळी येते. आपण मगाशी गरम पाणी घातलं होतं त्यामुळे ह्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे बघा. आता यावरती झाकण ठेवून देऊया आणि गॅस मंद करून हा भात आपण 10 ते 15 मिनिट शिजवून घेऊयात. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण पाहूयात आपला भात शिजला आहे का. गॅस मंद करून मी मधून अधून हलवत सतत हा भात शिजवून घेतलेला आहे. पाणी बघा आपल्याला लागलेलं नाहीये. अशाच पद्धतीने भात आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूया आणि यावरती झाकण ठेवून देऊया. 5 मिनिट असाच भात आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे भात फुलून छान येतो. तुम्ही बघा छान असा भात फुलून आलेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि गरमागरम भात बघा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता हा भात आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. चवीला खूपच छान लागणारा हा masalebhat म्हणजेच फोडणीचा masalebhat तयार झालेला आहे. तुम्ही बघा याला रंग खूप छान आलेला आहे आणि अगदी सुटसुटीत असा हा भात तयार झालेला आहे. आता हा भात आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी सुटसुटीत असा आणि रंग छान आलेला masalebhat तयार झालेला आहे. यासोबत आंब्याच्या लोणच्याची एक फोड आणि लिंबाची फोड घेऊयात आणि चमचा घेऊन हा भात खायला सुरुवात करूयात. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.